मृण्मयी, तू इथं नाश्ता कशाला घेऊन आलीयस? याची फारशी गरज नव्हती, तो ओशाळून म्हणाला. हो, पण मी विसरलेले ना, तुम्हाला घरात नाश्ता नाही मिळाला तर बाहेरही मिळू शकतो. तिचा आवाज जडावला होता आणि ती बाहेर गेलेल्या समीराकडे पाहत ते वाक्य म्हणाली. आपण ऐकत आहात गुंतण्या आतूर फिरूनी या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करते गुंतण्या आतूर फिरूनी भाग 39. मृण्मयी कौस्तुभचा टिफिन घेऊन त्याच्या ऑफिस जवळ उतरली. एक्झॅक्टली त्याचं ऑफिस कुठं आहे हे विचारतच त्याच्या ऑफिसमध्ये आलेली. अन आत त्याच्या केबिनमध्ये येताच तिला कौस्तुभ एका मुलीसोबत अगदी हसून खेळून सँडविच खात असल्याचं दिसलं. जे दृश्य तिच्या हृदयात मात्र चांगलंच सललं. ती आत आल्याचं दिसताच कौस्तुभ आणि ती एकदम प्रसंगावधान राखत तिला पाहून उभे राहिले. कौस्तुभला तर आश्चर्यच वाटलेलं ती चक्क टिफिन घेऊन आलेली पाहून. सॉरी सर, मी बाहेर आहे, म्हणत समीरा त्याची असिस्टंट एकदम बाहेर निघून गेली. मृण्मयी, तू इथं नाश्ता कशाला घेऊन आली आहेस? याची फारशी गरज नव्हती, तो ओशाळून म्हणाला. हो, पण मी विसरलेले ना, तुम्हाला घरात नाश्ता नाही मिळाला तर बाहेरही मिळू शकतो. तिचा आवाज जडावला होता आणि ती बाहेर गेलेल्या समीराकडे पाहत ते वाक्य म्हणाली. एक मिनिट, तू असं का बोलत आहेस? मला काय माहीत तू असा नाश्ता वगैरे घेऊन येशील, तो तिच्या समोर येऊन म्हणाला. काय आहे, घरातून माणूस न खाता पिता बाहेर पडला तर समोरच्याला तर हेच वाटेल ना की हे सगळं आपल्यामुळे होतंय. असो, मी माझं कर्तव्य केलंय. बघा, खाऊ वाटलं तर खा, नाही तर फेकून द्या, म्हणत ती सरळ तिथून बाहेर पडली. मृण्मयी, मृण्मयी थांब, तो तिला आवाज देत तिच्या मागे धावला, पण ती ही वेगातच ऑफिस बाहेर पडलेली. त्यात केबिन बाहेर समीरा होती, त्यामुळे त्याने जास्त रिॲक्ट होणं टाळलेलं. सर, काय झालं? मॅमचा काही गैरसमज झाला का? ती उठत अपराधीपणाने म्हणाली. नाही असं काही, मी बोलेन तिच्याशी नंतर. Do you want to take breakfast once again? No sir, now my stomach is full. You should have it. तसंही मॅमनी एवढ्या प्रेमाने आणलंय.
अरे यार, I see, you just prepare that file and you can go then. Okay sir, ती म्हणाली आणि तिच्या कामाला लागली. कौस्तुभ तिला सूचना करून त्याच्या केबिनमध्ये आला. त्याला इतकं आश्चर्य वाटत होतं की बस, चक्क मृण्मयी त्याच्यासाठी नाश्त्याचा टिफिन घेऊन आलेली. हे अगदीच अनपेक्षित होतं त्याला आणि तिचं त्यावरचं एक्सप्लेनेशन आणखीनच अनपेक्षित होतं. हो, पण मी विसरलेले ना, तुम्हाला घरात नाश्ता नाही मिळाला तर बाहेरही मिळू शकतो. What is meaning of this? तिच्या या बोलण्याचा अर्थ काय होता? ती मघाशी जे बोलली ते डबल मिनिंग बोलणं वाटत होतं. Is she getting jealous of her? त्याच्या गालात पुढच्या क्षणाला आपोआप ब्राईट स्माईल आलेली आणि हात कपाळाकडे गेलेला. कपाळावर तर्जनी रगडत त्याला आता तिच्या बोलण्याचं हसू येत होतं. एक क्षणाला फक्त त्या विचाराने त्याच्या पोटात फुलपाखरं उडालेली. डबा उघडून पाहावं तर काय आहे म्हणून तो डबा उघडणार, पण उघडता उघडता तो थांबला. यार, बट माझं पोट आता फुल झालंय. I cannot have it. एक काम करतो, दुपारी जेवणाच्या वेळी हे खाईन. म्हणून त्याने तो बाजूला ठेवला आणि त्याने त्याच्या कामाकडं लक्ष वळवलं. इकडे बाहेर येऊन मृण्मयीनं ऑटो पकडली आणि ती घरी जायला निघाली. तिच्या मनात मात्र वेगळाच विचार चाललेला. नकळत त्या समीरासोबत हसी मजाक करत नाश्ता करणारा कौस्तुभ तिला सारखाच आठवत होता. अन साधी स्वतः कधीही कोणा मुलासोबत इतकी मिक्स न झालेली मृण्मयी तिच्याही नकळत जलस फील करत होती. मी कशी विसरले, ते मॉडर्न आहेत. मी घरी भाव दिला नाही तर ते दुसऱ्या मुलीला ती जागा सहज देऊन टाकतील. नक्षू सुद्धा तर मला हे आधीच बोललेली. म्हणजे आता मी कसंही वागलं तरी त्यांना माझ्याबद्दल कधीच काही वाटणार नाहीये. ते फक्त माझा द्वेषच करणार आहेत का? ते कधी मला संधीच देणार नाहीत का? पण मी तर प्रयत्न करत होतेच ना. पण तुला वेळ लागतोय ना, आणि त्यांनी एवढे पेशन्स का दाखवावे, तेही तुझ्यावर? तसंही त्यांना जे हवंय ते तू लगेच देऊ शकणारही नाहीयेस. नाही ना, मग गप्प बस. तिचं मन त्याच विचारात हरवलेलं आणि स्वतःवरच नाराज झालेलं. आतमध्ये प्रचंड भीती वाटत होती या विचाराने की खरंच आता ते खूप दूर निघून गेलेत की काय. काहीतरी हरवत असल्याची फिलिंग तिला त्रास देत होती. इकडं ऑफिसमध्ये कौस्तुभचं मन आज खरं तर घरी जाण्यासाठी उगाचच बेचैन होऊ लागलेलं आणि त्या नादात त्याने त्याचं एक कामही जरा वेळेच्या आधी संपवलं.
समीरा कधीच घरी निघून गेली होती. तसं तर तो दिवसभर इथे ऑफिसमध्ये थांबायचं या विचाराने आलेला, पण तिच्या अशा नाश्ता वगैरे घेऊन येण्याने मनात उगाच आशा वाटू लागलेली आणि घरी जायची ओढही वाटू लागलेली. आता घड्याळात 1 वाजत होता. हा डबा घरी जाऊन खावा का असा विचार ही मनात येताच त्याने घरी जाण्यासाठी आवरलं आणि तो टिफिन घेऊन उठला. पण एक क्षणाला त्याच्या मनात आलं, ती आत्ता कुठं पुढाकार घेते आहे, it's not मीन की ती त्या सगळ्या गोष्टींसाठी तयार झाली असेल. मी पुन्हा खूप घाई करतोय का, नाहीतर घरी जाऊन पुन्हा काहीतरी गडबड व्हायची, त्यापेक्षा नकोच. तो विचार मनात येताच तो मटकन खाली खुर्चीत बसला. तिला पण पाहू दे ना थोडी वाट, तिलाही वाटू दे माझ्याबद्दल थोडं काहीतरी, तेही तीव्रतेने. घाई नकोच यार, मागच्या वेळची घाई किती महागात पडली होती हे मी कसा विसरलो. जेव्हा ती स्वतःहून बोलेल की तिला काही माझ्याबद्दल वाटतंय तेव्हा आणि फक्त तेव्हाच मला पुढं जायला हवं. आणि हो, तसंही ती आज कृतीसोबत मार्केटमध्येही तर जाणार होती, मग नकोच जायला. एक दीर्घ श्वास घेत त्याने घरी जाण्याचा विचार रद्द केला आणि आणखी काही काम काढून करत बसला. एवढ्यात केबिनचं डोर वाजलं. सर, तुमच्यासाठी तुमचं लंच घेऊन आलोय. लंच? ओ, आणा ना. त्याला आता कुठं आठवलं, आज दुपारी घरी जाणार नाही म्हणून जवळच्याच एका छोट्या टपरीवरून त्याने लंच सकाळीच पाठवायला सांगितलं. तो व्यक्ती ते लंच ठेवून गेला आणि आता मात्र त्याने डोक्याला हात लावला. आता तो सकाळचा टिफिन आणि ते लंच दोन्ही कसं संपवणार होता तो? क्षणभर दोन्ही टिफिनकडे पाहत राहिला तो. अन मृण्मयीने काय दिलंय पाहण्यासाठी म्हणून त्याने तो टिफिन उघडला तर वरच्याच डब्यात त्याला इडलीची चटणी दिसली. त्याला इडली फारशी आवडत नव्हती. वासावरून ती इडलीच असेल असं समजून मग मात्र त्याने तो डबा तसाच बंद करून ठेवला आणि आता आलेलं पार्सल खायला घेतलं. आणि मृण्मयीने दिलेला डबा तसाच माघारी घेऊन गेलो तर तिला वाईट वाटेल या विचाराने त्याने ऑफिस बॉयला बोलावून तो डबा त्याला देऊन टाकला. म्हणजे मृण्मयी खुश आणि त्याचंही काम होऊन गेलं या विचाराने तो खुश झाला. इकडे मृण्मयी घरी पोहोचलेली. कौस्तुभ जेवायला तरी घरी येईल असं तिला वाटत होतं, पण दुपारच्या जेवणाला सगळे हजर झाले आणि आताही कौस्तुभ आला नव्हता पाहून आईंनी तिलाच विचारलं, मृण्मयी काय ग, कौस्तुभ अजून कसा आला नाही? तू टिफिन द्यायला गेली होतीस तर तसं काही बोलला होता का की जेवायला वगैरे येणार नाहीये? नाही, असं काही बोलले नाहीत ते मला, ती अडखळत म्हणाली. अन तिला मघाचं आठवलं, ती थांबलीच कुठं होती तिथं? टिफिन ठेवून तशीच बाहेर निघून आलेली. तिला तिथं थांबूच वाटलं नव्हतं. पण असं आपण निघून आलो तरी त्यांनी साधा एक फोन केला नव्हता की मेसेज, ते आठवून तिलाही आता कसं तरी झालं. केतन, त्याला बघ रे जरा फोन करून, काय चाललंय काय त्याचं? एरवी घरी येतो जेवायला, मग आज तर संडे, असं का करतोय जरा विचार त्याला, आईने केतनला सांगितलं.
हो आई, लावतो मी फोन. तसंही मला त्याच्याशी बोलायचंच आहे रात्रीच्या प्लॅनसाठी. पर्णी तू वाट, मी आलोच त्याला फोन करून. म्हणत केतनने कौस्तुभला फोन लावला आणि तो बाहेर आला. रिंग होणारा फोन एक सेकंदात उचलला गेला. हॅलो भैया, बोल ना. पुढून फोन कॉल उचलताच कौस्तुभ म्हणाला, अरे काय घरी जेवायला का नाही आलायस? आणि काय रे, अजूनही चालूच आहे का तुमच्या? काय रे कौस्तुभ? अरे नाही रे, मला खरंच काम होतं. त्यात उद्या तिला काउन्सिलिंगसाठी न्यायचंय, तर तसंही उद्या मी नसेल ऑफिसला, म्हणून आज ऑफिसला आलोय. अरे अरे पण जेवायला तर यायचं ना. आता आई प्रश्नांवर प्रश्न करते तिला आणि आम्हालाही. अरे मी काही लहान आहे का रे? ही आई पण ना, आज मागवलंय मी बाहेरून, रोज असतोच की रे घरी. हो, पण वाटणाऱ्याला तर असं वाटेल ना की तुझ्या आणि तिच्यात अजून काहीतरी प्रॉब्लेम्स आहेत. लक्षात घे, ती आज स्वतः तुझ्यासाठी टिफिन घेऊन आली होती. बघ बरं, बदलते रे ती. अरे हो, माहितीये, कळतंय ते मला, पण आता थोडा वेळ लागेल तर. And it's okay, I don't have any problem with this. पण माझं खरंच काम होतं रे, आणि म्हणून मी आलेलो ऑफिसला. बरं मग आज घरी काय नेहमीसारखा येणार आहेस का, का कसं? हो, म्हणजे एक 6च्या दरम्यान येईन. का रे? मग ऐक, रात्री आपण मूवीला जातोय. पर्णी, मी, तू आणि मृण्मयी, आणि आपली कीर्ती सुद्धा आहे. ओ, आणि हे कधी ठरलं? कधी का ठरेना, तुला यायचं आहे. डायरेक्ट तिथेच वेस्टर्न मॉलला येशील. बाहेरच डिनर करू सोबत कुठेतरी आणि मग रात्री मूवी पाहून घरी येऊ. ओके, चल मग वेळेत येशील. म्हणत केतनने फोन कॉल ठेवला आणि तो घरात आला. काय झालं रे केतन, काय म्हणत होता तो? अगं काही नाही, उद्या मृण्मयी सोबत त्याला कुठेतरी जायचंय, सो आज ऑफिसला गेलाय, बाकी काही नाही. अरे पण मग जेवायला काय झालेलं यायला? पण तसं सांगायचं तरी होतं ना रे तिला. अगं नसेल आला तो, काही लहान आहे का? घेईल बाहेरचं मागून आणि खाईल, उपाशी थोडाच राहील, हो की नाही मृण्मयी? एक वार मृण्मयीला डोळे मिचकावून म्हणत केतन आईकडे पाहत म्हणाला. तसं आईने रागानेच त्याच्याकडे पाहिलं. अगं असं काय मी नाही म्हणते, तो म्हणाला. माझ्यावर काय चिडतेस म्हणत केतन हसला. हो माहितीये ना, फार मोठा झालाय, येऊ दे, बघतेच मी त्याला रात्री. आई ही हसत म्हणाली आणि पर्णी आणि कृती ही त्यांचं बोलणं ऐकून हसत होते. नकळतच मृण्मयीच्या गालातही हसू फुललेलं केतनचं असं मिश्किल बोलणं पाहून. सायंकाळी 5:30 5:45ला सगळे वेस्टर्न मॉलला पोहोचले. कौस्तुभ तिथंच येणार होता. त्याने स्वतःची इच्छा असूनही कधीही मृण्मयी सोबत मूवीला जायच्या प्लॅनबाबत विचारही केला नव्हता, पण आज केतनमुळे हे शक्य झालेलं. तसंही आज मृण्मयीनं कौस्तुभचा टिफिन घेऊन येणं ही पहिली पायरी होती त्याचा विचार करण्याच्या दृष्टीने.
आणि कौस्तुभला ते आवडून गेलेलं. तो आज तेवढ्याशा गोष्टीनेही खूप खुश फील करत होता. घरी जायचं फक्त त्याने यासाठी टाळलेलं की उगाच आपल्याकडून तिच्यावर जास्तीची अपेक्षा नको ठेवली जायला. पण तो मॉलमध्ये जायला मात्र अगदी उत्साही होता. पण आज मृण्मयीसोबत त्याला चक्क मूव्ही पाहता येणार होती, तो खुश होता. मग वेळेवर आवरून तो मॉलमध्ये जायला निघाला. आज तो ऑफिसला त्याची बाईक घेऊन आलेला आणि मग तिथेच ऑफिसमध्ये फ्रेश झाला आणि खाली येऊन त्याने बाईक वेस्टर्न मॉलच्या दिशेने घेतली. आजचा पार्ट तिथंच संपलेला आहे. बघूया जेव्हा हे सगळे लोक मूवी आणि डिनरसाठी बाहेर जाणार आहेत तेव्हा काय होतंय. ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.